आपण जर पाहिलं तर सर्वसामान्य जनतेचं आज हित लक्षात घेऊन आज राज्य शासनाचे हे विविध विभाग आहेत, याच्यामध्ये महसूल असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, गृह विभाग आहे, यांनी खरं तर जनतेच्या सर्वसामान्य लोकांचं रक्षण करणं ही त्यांची नैतिक जबाबदारी आणि ह्या जबाबदारीला टाळण्यासाठी या ठिकाणी विशेष करून पुरंदर तालुक्यात नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात या ठिकाणी असे पोलीस अधिकारी जे आहेत की ते हे मटका किंवा यांना बेकायदेशीर गुन्हेगारी असेल, बेकायदेशीर धंदे असतील, अनेक बेकायदेशीर बाबी असतील, याच्यासाठी एक त्यांचा धाक असणं गरजेचं आहे. जर धाकच नसेल तर हे धंदे फोफावतात. आणि आता विष्णुदादा भोसले आज दादांनी या ठिकाणी पुरंदर तालुक्यामध्ये जो काही अवैध धंदे बंद करण्याचा जो सपाटा लावलाय, तर त्या माध्यमातून त्यांनी सातत्य ठेवल्याच्या नंतर दादांच्याही आणि सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांच्या लक्षामध्ये आले की हे धंदे करणारेच यांना पाठबळच विशेष म्हणजे गृह विभागाचे पोलीस अधिकारी देतात. ते PI असतील किंवा API असतील किंवा तिथं स्थानिक त्यांच्या हाताखालचे कर्मचारी अधिकारी असतील, हे हप्ते घेतात. हे हप्ते घेत असल्यामुळे ते धंदे करणारे सरळ सरळ त्यांच्या संग संपर्क साधल्यावर ते डायरेक्ट सांगतात की आमचे हप्ते चालू आहे, आम्हाला कुणीही बंद करू शकत नाही. PI असो किंवा कुणी असो, त्यांची ताकद नाही, ते आमच्याकडनं सर्रास हप्ते घेतात, ते लाचार आहेत. मग ही एवढी मोठी प्रतिमा जर या एक या लायकी नसलेल्या लोकांकडनं जर गृह विभागाची लष्कर तोडली जातात, तर विशेष म्हणजे ही बाब अतिशय निंदनीय आहे. परंतु आज या आंदोलनाची पुढे दखल घेऊन सन्माननीय SP साहेब संदीप सिंह गिल्ले साहेब यांनी आता या ठिकाणी जातीने लक्ष दिले पाहिजे. आणि ह्या ज्या प्रमुख मागण्या आहेत याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर यामध्ये पुरंदर तालुक्यामधले जेजुरी, सासवड पोलीस स्टेशनमध्ये असलेले अवैध धंदे बंदच झाले पाहिजे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी विशेषतः जेजुरी पोलीस स्टेशनचे PIच्या ऐवजी API त्या ठिकाणी आहेत आणि API पण त्या ठिकाणी जाणीवपूर्वक हे अवैध धंदे बंद करण्यासाठी पुढे येत नाही, कायद्याचा वापर करत नाही, ते स्वतःचा वापर करतात, स्वहिताचा वापर करतात, स्वतःच्या श्रीमंतीसाठी हे तिथं काम करतात. तर यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे, यांना निलंबित केली पाहिजे, यांची सखोल चौकशी लावली पाहिजे, खातेनिहाय चौकशी लावली पाहिजे. त्याचप्रमाणे गुटख्याचा जो 7/6/2025चा जो गुटखा भरून जाणारा जो ट्रक होता तो आमच्या रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी विष्णुदादा भोसलेंच्या नेतृत्वाखाली पुरंदरमध्ये त्या ठिकाणी तो पकडून देण्यात आला. तो पकडून दिल्याच्या नंतर त्याच्यावर कारवाई होणं, तो जप्त करणं, त्याच्या मालकांना, त्यानंतर तो गुटखा ज्या कंपनीत आला त्या कंपनीच्या मालकाला, बनवणाऱ्यांना यांच्यावर एक मोठे गुन्हे दाखल होऊन त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित असताना ते न करता पोलीस प्रशासनाने तो रातोरात तो सोडून दिला आणि त्या ठिकाणी कुठेतरी त्यांनी पैशाची देवाणघेवाण केली आणि या डिपार्टमेंटने त्यांना सोडून दिला. तर याच्यामध्ये सोडून दिलेल्या ट्रकला ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी सहकार्य केलं त्यांची खातेनिहाय चौकशी आणि निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, याच्यासाठी हे आंदोलन उभं केलेलं आहे.
जय भीम. मी विष्णुदादा भोसले, सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले श्रमिक ब्रिगेड.
खरं तर गेले वर्षभर लोकनेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली सासवड आणि जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्यात यावेत या मागणीकरता मी दोन वेळा सासवड पोलीस स्टेशनच्या तिथं आंदोलन केलेलं आहे. DYSP कार्यालयासमोर एक दिवस बेमुदत उपोषण आंदोलन केलंय आणि सलग 3 दिवस जागरण गोंधळ आंदोलन, निदर्शन आंदोलन आणि धरणे आंदोलन केलेलं आहे. यामध्ये तत्कालीन पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी 2 पोलीस कर्मचारी निलंबित केलेले आहेत. आत्ताचे विद्यमान जे पोलीस अधीक्षक साहेब आहेत यांनी सासवड पोलीस स्टेशनचे PI Rishikesh अधिकारी यांची बदली केलेली आहे. त्याचप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी बोरीबाग सासवड यांची देखील बदली करण्यात आलेली आहे. या ठिकाणी अनेक वेळा आंदोलन करून सुद्धा सासवड पोलीस स्टेशन किंवा जेजुरी पोलीस स्टेशन अवैध धंदे बंद करत नाही. त्यामुळं लोकनेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. या आंदोलनाच्या 3 मागण्या आहेत. पहिली मागणी, पुरंदर तालुक्यातील सासवड आणि जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जे मटका, दारू, जुगार, गांजा, ऑनलाईन मटका, बिंगो चक्री या प्रकारचे सर्रास अवैध धंदे भर लोकवस्तीत सुरू आहेत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी हॉटेल आणि ढाब्यावर बेकायदेशीर मद्य विक्री चालू आहे. त्याचप्रमाणे हॉटेलवर त्या ठिकाणी हुक्का पार्लर चालू आहे आणि हे सगळं राजरोसपणे सुरू असताना त्या ठिकाणी सासवड जेजुरी पोलीस स्टेशनचे PI ते त्या ठिकाणी काम करत नाहीत. त्यामुळे सासवड पोलीस स्टेशनच्या PIची बदली करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जेजुरी पोलीस स्टेशनचे API आहेत दीपक वाकचौरे यांची बदली करण्यात यावी आणि 7 जून 2025 रोजी सासवड पोलीस स्टेशननी त्या ठिकाणी गुटख्याचा ट्रक पकडलेला होता. हा ट्रक कोणाच्या आदेशावरून सोडण्यात आला त्याची चौकशी करून संबंधितावर कारवाई करण्यात यावी अशा मागणीकरता आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत.